कृषीमंत्री माणिकराव कोकाटे यांनी परत एकदा शेतकऱ्यांविरुद्ध वादग्रस्त विधान केलेलं आपल्याला दिसतंय. हार्वेस्टिंग झालेल्या पिकांचे पंचनामे करून काय करणार, ढेकळांचे काय पंचनामे करायचे का, असं वादग्रस्त विधान आता कृषीमंत्री माणिकराव कोकाटे यांनी परत एकदा केले. आता नाशिकमध्ये ज्यावेळेस शेतकऱ्यांच्या बांधावर नुकसानीची पाहणी करायला गेले त्यावेळेस कोकाटे यांनी हे वादग्रस्त विधान केलं. आता याच्यामध्ये ज्यावेळेस पाहणी करताना जाता, जर तुम्ही म्हणताय की ढेकळांचे पाहणी करणार का, जर तुम्ही तिथे पाहणी करायला जाताय थोडासा चष्मा काढून बघायचा आहे, तिथे जे काही तुम्ही काळे चष्मे फॅन्सी चष्मे लावून जाताय तिथे तुम्हाला कळत नाही, हे बरं कळतंय तुम्हाला की ढेकळांचे आम्ही पंचनामे करायचे का. एवढी तरी बुद्धी ठेवायला पाहिजे की आपण ऑलरेडी तीन ते चार वेळेस शेतकऱ्यांविरुद्ध आपण विधान करून चुकलोय, अगदी खालच्या लेवलचं भिकारीपर्यंतचं विधान केलं, आता परत काळ्या मातीला ढेकळांची उपमा इथे दिली आहे. आता अवकाळी पावसाने नाशिकमध्ये कांदा, द्राक्ष आणि इतर पिकांचं मोठ्या प्रमाणामध्ये नुकसान झालं आहे. शेतकरी आर्थिक संकटात सापडलेला असताना अशा परिस्थितीमध्ये कृषी मंत्र्यांचं काम होतं की त्यांना दिलासा देणं, ना की त्यांच्या जखमेवर मीठ सोडणं. पण हे भाऊ आहे की हे चालूच ठेवतं, हे बुद्धी कुठून आली काय माहिती, शेतकरी बुद्धी नाही आहे, ही माजलेली बुद्धी आहे, ही माजलेली बुद्धी असेच विधानं करत असणार आहे. कारण की ढेकळं, अरे बाबा त्या ढेकळांमधनं जे उत्पन्न येतं तेच उत्पन्न शेतकरी पिकवून हे जे काही तुम्ही जनता आहे ना, हे जे काही ए सी वगैरे हे जे काही सगळे यांच्या पोटात ते अन्न जातं, ढेकळं जात नाही. आणि याच ढेकळांमुळे आज तुम्ही त्याच ढेकळांचे मंत्री आहात, कृषी मंत्री. एवढं तरी थोडा कॉमन सेन्स ठेवणं गरजेचं आहे. शेतकऱ्यांच्या जखमेवर मीठ चोळायचं काम माणिकराव कोकाटे नेहमीच करताना दिसत आहे. आता याच्यामध्ये हा मुद्दा नक्की गाजायलाच पाहिजे, नक्की उचलायलाच पाहिजे, कारण की यांच्याने ना शेतकऱ्यांची कर्जमाफी होते, ना शेतकऱ्यांना पीक विमा दिला जातो आहे, ना शेतकऱ्यांचे अनुदान अतिवृष्टीचे, शेतकऱ्यांचं एवढं अतोनात नुकसान झालं, पण या भावांना काळे चष्मे लावून तिथे पाहणी करायला जाता आणि म्हणताय ढेकळांचं आम्ही कुठून हे करणार आहे. आंबा झाला, भुईमुग झाला, अतिशय सर्वच पिकांचं मोठ्या प्रमाणामध्ये नुकसान झालं. आता तोंडाशी आलेला जो काही घास होता तो पावसामुळे हिरवला गेल्यामुळे शेतकरी ऑलरेडी चिंतेमध्ये आणि हे भाऊ असे गोष्टी करते. फडणवीस सरकार नुकसान झालेल्यांना भरपाई मिळेल अशी घोषणा करण्यात आली, पण लवकरच त्याचे पंचनामे होत नाही. हा भाऊ म्हणतो ढेकळांचे पंचनामे करणार काय, तिकडं मुख्यमंत्री फडणवीस म्हणतो की आम्ही पंचनामे करू, म्हणजे आहे काय या? हे दोघ सगळे सगळे अतिशय बेवाट सुटले, काहीच त्यांना कोणाचीच पडलेली नाही आहे, आपल्या आपल्या मस्तीमध्ये निघताय सगळे, काही फरक नाही. आणि या गोष्टीवर आता परत एकदा विरोधकांनी तरी हा आवाज उचा उठवणं गरजेचं आहे. माणिकराव कोकाटेने ह्या जो काही हे विधान केले, या विधानावर नक्कीच राजीनामा देणं अपेक्षित आहे. मित्रांनो, तुमच्या काय प्रतिक्रिया आहेत खाली कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. धन्यवाद.